नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टीईटीच्या विद्यार्थ्यांसाठी बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र, for TET student, child psychology and pedagogy. प्रश्न असा आहे, Dream analysis and free association were methods of study used by which school of psychology? Options are: first, structuralism, second, Gestaltism, third, psychoanalysis, fourth, behaviourism. मराठीमध्ये स्वप्न विश्लेषण व मुक्त संघटन या अभ्यास पद्धतींचा वापर मानसशास्त्राच्या कोणत्या संप्रदायाने केला? पर्याय असे आहेत. नंबर 1 रचनावाद, 2 समष्टीवाद, 3 मनोविश्लेषणवाद, 4 वर्तनवाद. तर मित्रांनो, उत्तर आहे या ठिकाणी सायको ॲनालिसिस, ज्याला आपण मनोविश्लेषणवाद मराठीमध्ये म्हणतो. Dream analysis and free association were methods of study used by which school of psychology? Psychoanalysis. मराठीमध्ये स्वप्न विश्लेषण व मुक्त संघटन या अभ्यास पद्धतींचा वापर मनोविश्लेषणवाद या मानसशास्त्राच्या संप्रदायाने केला. स्पष्टीकरण असं आहे, मनोविश्लेषणवाद ह्या संप्रदायाची स्थापना डॉक्टर सिगमंड फ्राईड या तज्ज्ञाने केली. मानसिक रुग्णांवर उपचार करताना सिगमंड फ्राईड यांनी स्वप्न विश्लेषण व मुक्त संघटन ह्या दोन उपचार पद्धतींचा वापर करून त्यांना बरे केले. पुढे मानसशास्त्राच्या अभ्यासासाठी या दोन पद्धतींचा वापर सुरू झाला.